वोट फॉर डेव्हलपमेंटचा नारा, पिंपळे सौदागरमध्ये खासदार श्रीरंग बारणे यांना पाठिंबा. Vote for development, vote for Modi, जय श्रीराम अशा घोषणा देत पिंपळे सौदागर भागातील विविध सोसायटीमधील उच्च शिक्षित रहिवाशांनी मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांना पाठिंबा दिला आहे. बारणे यांनी विविध सोसायट्यांना पदाधिकारी आणि मान्यवरांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. Vivanta society, Jarwari cooperative society, Roseland residency, Daffodils society, Kunjir residency, Sai Nisarg park दोन आदी सोसायट्यांमधील रहिवाशांना भेटून खासदार बारणे यांनी संवाद साधला. त्यांच्या समवेत माजी नगरसेवक नाना काटे, शत्रुघ्न काटे, चंद्रकांत नखाते, कुंदन जाचक, मनोज ब्राह्मणकर, सुदर्शन देसले आदी पदाधिकारी होते. Bureau report, Sanwad Marathi live, Pimpri.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.